नमस्कार, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या इंडिया files या विशेष मालिकेत आपले पुन्हा एकदा स्वागत. आजच्या फाईल्समधून आपण पाहणार आहोत भारत एक आण्विक राष्ट्र म्हणून कसा उदयाला आला, त्यातील महत्त्वाचे टप्पे, त्याचा इतिहास, तसेच भारताने सामना केलेली आव्हाने. कुठेतरी शास्त्रज्ञांना वाटत होतं की आण्विक शक्तीचा वापर मानवी कल्याणासाठी केला जाईल. याच वेळी दुसरे महायुद्ध एका निर्णायक टप्प्यावर येऊन ठेपले होते आणि जपानसारख्या एका छोट्याशा देशावर पराभव करण्यासाठी अमेरिकेने अणुबॉम्ब टाकले. दुसऱ्या महायुद्धाच्या समाप्तीनंतर ही घटना लक्षात घेऊन भारताचे पंतप्रधान आणि परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार पंडित नेहरूंनी अणुशक्ती विधेयक आणलं. स्वातंत्र्यानंतर लगेचच भारताच्या अणुप्रवासाला सुरुवात झाली. प्रख्यात भौतिकशास्त्रज्ञ homibhabha आणि पंतप्रधान पंडित नेहरू यांनी मिळून भारताच्या आण्विक कार्यक्रमाची आखणी केली. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस साली यातूनच भारताचं अणुविषयक विधेयक समोर आलं आणि पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने एकोणावीसशे अठ्ठेचाळीस साली अणुसंशोधन आणि विकासाचे नियमन करण्यासाठी अणुऊर्जा कायद्याची निर्मिती केली. सुरुवातीपासूनच अणुऊर्जा विषयक धोरणाची निर्मिती करताना शांततेसाठी आणि विकासासाठी अणु हे धोरण पंडित जवाहरलाल नेहरूंनी प्रत्यक्ष समोर ठेवलं. राष्ट्रीय सुरक्षा राखण्यासोबतच भारताच्या ऊर्जेची गरज भागवण्याचं देखील उद्दिष्ट या अणु कार्यक्रमात होतं. यातूनच एकोणावीसशे अठ्ठेचाळीस साली अणुऊर्जा आयोगाची देखील स्थापना करण्यात आली. यानंतर एकोणावीसशे बासष्ट मध्ये अणुविषयक कायदा संमत केला गेला आणि त्यातून भारताच्या आण्विक धोरणाची एक सक्षम पायाभरणी झाली. एकोणावीसशे बासष्टचं भारत चीन युद्ध आणि एकोणावीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धानंतर भारताचा अण्वस्त्र कार्यक्रम काहीसा मंदावला होता, परंतु या युद्धांच्या निमित्ताने राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आला. भारताच्या सार्वभौमत्वाला असलेला धोका आणि शेजारील देशांविरुद्ध तयारीची आवश्यकता यातून प्रकर्षाने जाणवली. यानंतर लालबहादूर शास्त्रीजी पंतप्रधान झाले. त्यांनी देखील नेहरूंचं अण्वस्त्राविषयीचं हेच धोरण पुढे चालू ठेवलं. शास्त्रीजींनंतर इंदिरा गांधी या पंतप्रधान पदावर आल्या आणि त्यानंतर भारताच्या आण्विक कार्यक्रमाला एक खरी गती मिळाली. एनपीटी म्हणजे अण्वस्त्र प्रसार बंदी कायद्यावर सही करण्यास इंदिरा गांधींनी नकार दिला. याउलट त्यांनी अणुचाचणीची तयारी सुरू केली आणि यातूनच पुढे भारताची पहिली अणुचाचणी घेण्यात आली. राजस्थानमधील पोखरण येथे अठरा मे एकोणावीसशे चौऱ्याहत्तर रोजी अणुबॉम्बची पहिली यशस्वी चाचणी भारताने घेतली. बुद्ध जयंतीच्या दिवशी झालेल्या या गुप्त ऑपरेशनला स्माइलिंग बुद्धा असं देखील म्हटलं जातं.
मानवी वस्तीपासून दूर आणि जमिनीखाली सुमारे एकशे सात मीटर अंतरावर चौदाशे किलो एकूण वजन असलेल्या अण्वस्त्राचा विखंडन म्हणजेच न्यूक्लिअर फिशन या प्रक्रियेद्वारे स्फोट करण्यात आला. या चाचणीचा जगभर असा परिणाम झाला की आंतरराष्ट्रीय समुदायाकडून भारतावर प्रचंड टीका केली गेली. याशिवाय काही संमिश्र प्रतिसाद देखील मिळाले. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पोखरण एक नंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर N S G हा ग्रुप स्थापन झाला. एन एस जीच्या स्थापनेनंतर जागतिक शक्तींनी भारतावर अनेक निर्बंध लादले. परिणामी साधने आणि तंत्रज्ञानाच्या अभावापायी भारताचा अण्वस्त्र कार्यक्रम काहीसा मंदावला. परंतु भारताच्या आण्विक महत्वाकांक्षेतील हा एक अतिशय महत्त्वाचा टप्पा ठरला. अणुशक्ती बनणारा या प्रदेशातील पहिला देश म्हणून भारताची स्थापना झाली. यातूनच भारताने स्वदेशिक आण्विक क्षमता विकसित करण्याकडे वाटचाल सुरू केली. इंदिरा गांधींनंतर पुढे राजीव गांधी पंतप्रधान झाले. त्यांनी देखील इंदिरा गांधींचे हेच आण्विक धोरण पुढे चालू ठेवले. त्यांनी काही देशी बनावटीच्या ध्रुव किंवा कल्पक्कम अशा अणुभट्टी स्थापन केल्या. याशिवाय त्यांनी अण्वस्त्रविषयक उच्च तंत्रज्ञान भारतात आणलं. राजीव गांधींनंतरची पुढची काही सरकारं अस्थिर होती, परंतु एकोणावीसशे एक्क्याण्णव मध्ये पी व्ही नरसिंह राव हे सत्तेवर आले आणि सरकार थोडंसं स्थिर झालं. त्यांनी देखील भारताचं आण्विक धोरण असंच पुढे चालू ठेवलं. एकोणावीसशे एक्क्याण्णव ला सोव्हिएत रशियाचं डिसइंटिग्रेशन झालं. शीतयुद्धाचा शेवट झाला. यानंतर अमेरिकेने भारतावर आपले आण्विक धोरण बदलण्यासाठी प्रचंड दबाव आणला, परंतु त्याला सुद्धा भारत झुकला नाही. पी व्ही नरसिंह राव यांनी एकोणावीसशे पंच्याण्णव साली पुन्हा एकदा आण्विक कार्यक्रमाची आखणी केली होती आणि अणुचाचण्यांची तयारी केली. परंतु अमेरिकेच्या काही गुप्तचर उपग्रहांनी या चाचणीची माहिती शोधून काढली, त्यामुळे भारताला हा प्रोग्राम थांबवावा लागला. पी व्ही नरसिंह राव यांच्यानंतर संयुक्त आघाडी शासन सत्तेत आलं होतं. त्यावेळी परराष्ट्र मंत्री होते इंद्रकुमार गुजराल. त्यांचं सगळ्यात मोठं कॉन्ट्रीब्युशन म्हणजे गुजराल डॉक्ट्रीन. गुजराल यांनी C T B T सारख्या पक्षपाती कराराला विरोध केला आणि भारताचा अणुकार्यक्रम चालूच ठेवला. त्यानंतर एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये अटल बिहारी वाजपेयी सरकार अस्तित्वात आलं आणि सत्तेवर आल्या आल्या त्यांनी पोखरण दोनची तयारी सुरू केली. यासाठी त्यांनी भारतीय सैन्यासोबत डी आर डी ओ मधील काही ज्येष्ठ शास्त्रज्ञांची देखील मदत घेतली. त्यात डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा देखील समावेश होता. अमेरिकेच्या उपग्रहांना फसवत अगदी चतुर पद्धतीने या चाचणीची तयारी केली गेली. अकरा मे ते तेरा मे एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव दरम्यान ऑपरेशन शक्ती या नावाने एक फ्युजन आणि चार फिशन बॉम्बच्या अणुचाचण्या पोखरण येथेच घेण्यात आल्या आणि अटल बिहारी वाजपेयी सरकारने भारताला एक पूर्ण आण्विक राष्ट्र म्हणून जगासमोर घोषित केलं. आंतरराष्ट्रीय दबावाला प्रत्युत्तर म्हणून भारताने आपल्या आण्विक सिद्धांताचा भाग म्हणून नो फर्स्ट यूज पॉलिसी हे धोरण जाहीर केलं.
कि हम परमाणु हथियारों का प्रयोग करने में पहल नहीं करेंगे। नो फर्स्ट यूज। एटमी हथियार रक्षा के लिए भी हो सकते।
याचा अर्थ केवळ कोणी भारतावर आक्रमण केलं तरच त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतानं अण्वस्त्र वापरण्याची आपली वचनबद्धता अधोरेखित यामार्फत केली. यानंतरचा सर्वात महत्त्वाचा टप्पा होता दोन हजार आठ सालचा भारत आणि अमेरिकेत झालेला नागरी अणुकरार. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतून या करारामुळे भारताला नागरी अणुतंत्रज्ञान आणि इंधन प्राप्त झाले. हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. शांततापूर्ण आण्विक वापराच्या सुरुवातीपासून ते आजवर भारताला एक जबाबदार आण्विक राष्ट्र म्हणून आपली ओळख निर्माण करता आली आहे आणि अशा प्रकारे भारत आपले अण्वस्त्रविषयक धोरण राबवण्यात यशस्वी ठरला हे आपल्याला म्हणता येईल. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आम्हाला कमेंट्समधून जरूर कळवा आणि असेच विविध व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. पंधरा ऑगस्ट असं उद्गारल्यावर आपल्यासमोर येतात ते दोन भारत. एक स्वतंत्र भारताने जन्म घेतला तो स्वातंत्र्य दिना दिवशीचा भारत आणि एक आजचा जागतिक महासत्ता होऊ घातलेला भारत. आजचा हा महासत्ता होऊ घातलेला भारत साकार होण्यासाठी भारताला पंच्याहत्तर वर्षांचा प्रदीर्घ प्रवास करावा लागलाय. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसचा भारत गरिबी, राजकीय अस्थिरता, प्रादेशिक अस्थिरता याशिवाय फाळणीच्या वेदनांनी विव्हळत होता. आजचा भारत मात्र माहिती तंत्रज्ञान, अंतराळशास्त्र आणि वैद्यकशास्त्रांमध्ये जगाचं नेतृत्व करताना आपल्याला दिसतोय. या पंच्याहत्तर वर्षांच्या प्रवासात भारताला अनेक यशापयशाच्या पायऱ्या चढाव्या लागल्या, अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं. या आव्हानांच्या परिस्थितीला भारत कशा प्रकारे सामोरं गेला याचा उहापोह करण्यासाठी Spectrum Academy घेऊन येत आहे एक विशेष मालिका इंडिया files. अतिशय सोप्या आणि रंजक शब्दात सर्वांनी पाहावा, समजून घ्यावा आणि इतरांनाही सांगावा असा ज्ञानवर्धक उपक्रम. आणि यासोबतच जिंका हजारोंची बक्षिसं. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी ना वयाची अट आहे ना कोणते शुल्क. तर लवकरच या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर अधिक माहितीसाठी संपर्क करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. धन्यवाद.